जय भीम, जय शिवराय, जय संविधान. मित्रांनो, मागील भागातील व्हिडिओमध्ये आपण आपल्या भारतीय संविधान भाग पाचवा संघटन, केंद्र सरकारच्या कामकाजाच्या तरतुदी यामधील प्रकरण दुसरे संसद मधील कलम एकशे अकरा विधेयकांना मान्यता, कलम एकशे बारा वार्षिक आर्थिक विवरणपत्र, कलम एकशे तेरा अंदाजाबाबत संसदेतील कार्यपद्धती, कलम एकशे चौदा विनियोजन विधेयके, कलम एकशे पंधरा पूरक, अतिरिक्त किंवा जास्त अनुदाने यांची सविस्तर माहिती आपण बघितली होती. त्याचप्रमाणे भारतीय संविधान भाग पाचवा संघटन, केंद्र सरकारच्या कामकाजाच्या तरतुदी, प्रकरण दुसरे संसद यामधील कलम एकशे सोळा vote on account, vote of credit आणि अपवादात्मक अनुदाने, कलम एकशे सतरा आर्थिक विधेयकांबाबत विशेष तरतुदी, कलम एकशे अठरा कार्यपद्धतीचे नियम, कलम एकशे एकोणावीस आर्थिक व्यवहारासंदर्भात संसदेतील कार्यपद्धतीचे कायद्याद्वारे नियमन, कलम एकशे वीस संसदेत वापरायची भाषा, कलम एकशे एकवीस संसदेत चर्चेवर निर्बंध, कलम एकशे बावीस न्यायालय संसदेच्या कामकाजाची चौकशी करू शकत नाहीत. याची सविस्तर माहिती आपण बघणार आहोत.
कलम एकशे सोळा vote on account, vote of credit आणि अपवादात्मक अनुदाने. भारताचे संविधान एकोणीसशे पन्नासनुसार एक या प्रकरणातील वरील तरतुदींमध्ये काहीही असले तरी लोकसभेला अधिकार असतील अ अशा अनुदानाच्या मतदानासाठी अनुच्छेद एकशे तेरामध्ये विहित केलेल्या प्रक्रियेची पूर्तता होईपर्यंत आणि त्या खर्चाच्या संदर्भात अनुच्छेद एकशे चौदाच्या तरतुदींनुसार कायदा मंजूर होईपर्यंत कोणत्याही आर्थिक वर्षाच्या काही भागासाठी अंदाजित खर्चाच्या संदर्भात आगाऊ कोणतेही अनुदान देणे. ब जेव्हा सेवेच्या विशालतेमुळे किंवा अनिश्चित स्वरूपामुळे मागणी वार्षिक आर्थिक विवरणपत्रात सामान्यतः दिलेल्या तपशिलांसह सांगता येत नाही, तेव्हा भारताच्या संसाधनांवरील अनपेक्षित मागणी पूर्ण करण्यासाठी अनुदान देणे. क कोणत्याही आर्थिक वर्षाच्या चालू सेवेचा भाग नसलेले अपवादात्मक अनुदान देणे आणि संसदेला कायद्याद्वारे भारताच्या एकत्रित निधीतून पैसे काढण्यास अधिकृत करण्याचा अधिकार असेल, ज्या उद्देशांसाठी उक्त अनुदाने दिली जातात. दोन कलम एकशे तेरा आणि एकशे चौदाच्या तरतुदी कलम एक अंतर्गत कोणत्याही अनुदान देण्याच्या बाबतीत आणि त्या कलमाखाली करावयाच्या कोणत्याही कायद्याच्या बाबतीत प्रभावी असतील, ज्याप्रमाणे वार्षिक आर्थिक विवरणपत्रात नमूद केलेल्या कोणत्याही खर्चाच्या संदर्भात अनुदान देण्याच्या बाबतीत आणि अशा खर्चाची पूर्तता करण्यासाठी भारताच्या एकत्रित निधीतून पैशांच्या विनियोगाच्या अधिकृतेसाठी करावयाच्या कायद्याच्या बाबतीत प्रभावी असतील. दहा जून एकोणीसशे एकोणपन्नास रोजी मसुदा कलम शहाण्णववर, ज्याचे रूपांतर कलम एकशे सोळामध्ये झाले, चर्चा करण्यात आली. त्यात अधिकृत अनुदानाच्या मागणीची प्रक्रिया निश्चित करण्यात आली आणि दहा जून एकोणीसशे एकोणपन्नास रोजी विधानसभेने वरील प्रस्ताव स्वीकारले आणि मसुदा कलम स्वीकारला.
कलम एकशे सतरा आर्थिक विधेयकांबाबत विशेष तरतुदी. भारताचे संविधान एकोणीसशे पन्नासनुसार एक अनुच्छेद एकशे दहाच्या खंड एकच्या उपखंड अ ते फ मध्ये निर्दिष्ट केलेल्या कोणत्याही बाबींसाठी तरतूद करणारे विधेयक किंवा सुधारणा राष्ट्रपतींच्या शिफारशीशिवाय सादर किंवा मांडता येणार नाही आणि अशी तरतूद करणारे विधेयक राज्य परिषदेत मांडता येणार नाही. परंतु या कलमाअंतर्गत कोणत्याही करात कपात किंवा रद्द करण्याची तरतूद करणारी दुरुस्ती मांडण्यासाठी कोणत्याही शिफारशीची आवश्यकता असणार नाही. दोन विधेयक किंवा सुधारणा.
केवळ दंड किंवा इतर आर्थिक दंड लावण्याची तरतूद करते किंवा परवान्यांसाठी शुल्काची मागणी किंवा देयके किंवा प्रदान केलेल्या सेवांसाठी शुल्क किंवा स्थानिक प्रयोजनांसाठी कोणत्याही स्थानिक प्राधिकरण किंवा संस्थेद्वारे कोणत्याही कराची लादणी, रद्दीकरण, माफी, बदल किंवा नियमन करण्याची तरतूद करते, या कारणामुळे वरीलपैकी कोणत्याही बाबींसाठी तरतूद करते असे मानले जाणार नाही. तीन. जर असे विधेयक अधिनियमित केले आणि अंमलात आणले तर त्यात भारताच्या एकत्रित निधीतून खर्च समाविष्ट असेल तर ते संसदेच्या कोणत्याही सभागृहाकडून मंजूर केले जाणार नाही, जोपर्यंत राष्ट्रपतींनी त्या सभागृहाला विधेयकाचा विचार करण्याची शिफारस केली नाही. दहा जून एकोणीसशे एकोणपन्नास रोजी मसुदा कलम सत्त्याण्णव कलम एकशे सतराच्या मसुद्यावर चर्चा झाली. त्यात आर्थिक विधेयके मंजूर करण्यासंबंधी विशेष प्रक्रियात्मक तरतुदी मांडण्यात आल्या. वरील प्रस्तावांना नकारार्थी मतदान करण्यात आले. मसुदा समितीने सुचवलेले किरकोळ बदल विधानसभेने स्वीकारले आणि दहा जून एकोणीसशे एकोणपन्नास रोजी मसुदा कलम स्वीकारला. कलम एकशे अठरा कार्यपद्धतीचे नियम. भारताचे संविधान एकोणीसशे पन्नासनुसार एक. संसदेचे प्रत्येक सभागृह या संविधानातील तरतुदी, त्याची कार्यपद्धती आणि त्याचे कामकाज चालविण्यासाठी नियम बनवू शकते. दोन. जोपर्यंत खंड एक अंतर्गत नियम केले जात नाहीत तोपर्यंत भारतीय अधिराज्याच्या विधानमंडळाच्या संदर्भात या संविधानाच्या प्रारंभाच्या लगेच आधी लागू असलेले कार्यपद्धतीचे नियम आणि स्थायी आदेश संसदेच्या संबंधात प्रभावी असतील, जे राज्य परिषदेचे अध्यक्ष किंवा लोकसभेचे अध्यक्ष यथास्थिती त्यात करू शकतील अशा सुधारणा आणि अनुकूलनांच्या अधीन असतील. तीन. राष्ट्रपती, राज्य परिषदेचे अध्यक्ष आणि लोकसभेचे अध्यक्ष यांच्याशी सल्लामसलत केल्यानंतर दोन्ही सभागृहांच्या संयुक्त बैठका आणि त्यांच्यातील संवादासंदर्भातील कार्यपद्धतीबाबत नियम बनवू शकतात. दोन्ही सभागृहांच्या संयुक्त बैठकीत लोकसभेचे अध्यक्ष किंवा त्यांच्या अनुपस्थितीत खंड तीन अंतर्गत बनवलेल्या कार्यपद्धतीच्या नियमांद्वारे निश्चित केलेली व्यक्ती अध्यक्षस्थानी असेल. दहा जून एकोणीसशे एकोणपन्नास रोजी मसुदा कलम अठ्ठ्याण्णव म्हणजे कलम एकशे अठराच्या मसुद्यावर चर्चा झाली. त्यामुळे संसदेच्या प्रत्येक सभागृहाला स्वतःचे कार्यपद्धतीचे नियम बनवता आले. त्यानंतर ही दुरुस्ती मागे घेण्यात आली आणि दहा जून एकोणीसशे एकोणपन्नास रोजी विधानसभेने मसुदा कलम स्वीकारला. कलम एकशे एकोणीस आर्थिक व्यवहारासंदर्भात संसदेतील कार्यपद्धतीचे कायद्याद्वारे नियमन. भारताचे संविधान एकोणीसशे पन्नासनुसार संसद आर्थिक कामकाज वेळेवर पूर्ण करण्याच्या उद्देशाने कोणत्याही आर्थिक बाबी किंवा भारताच्या एकत्रित निधीतून पैशांच्या विनियोगासाठीच्या कोणत्याही विधेयकाच्या संदर्भात संसदेच्या प्रत्येक सभागृहाची कार्यपद्धती आणि कामकाजाचे नियमन कायद्याद्वारे करू शकते. आणि जर आणि जोपर्यंत अशा प्रकारे केलेल्या कोणत्याही कायद्याची कोणतीही तरतूद कलम एकशे अठराच्या खंड एक अंतर्गत संसदेच्या सभागृहाने केलेल्या कोणत्याही नियमाशी किंवा त्या कलम दोन अंतर्गत संसदेच्या संबंधात प्रभावी असलेल्या कोणत्याही नियमाशी किंवा स्थायी आदेशाशी विसंगत असेल तर अशी तरतूद प्रचलित असेल. मसुदा कलम अठ्ठ्याण्णव अ अनुच्छेद एकशे एकोणीस हा मूळ एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या संविधानाचा भाग नव्हता. मसुदा समितीच्या अध्यक्षांनी दहा जून एकोणीसशे एकोणपन्नास रोजी तो समाविष्ट करण्याचा प्रस्ताव मांडला.
कोणत्याही आर्थिक बाबींबाबत विशेष कार्यपद्धती नियम बनवण्याचा अधिकार संसदेला दिला. मसुदा कलम अठ्ठ्याण्णव अनुच्छेद एकशे अठरा अंतर्गत बनवलेल्या कार्यपद्धतीच्या मानक नियमांशी कोणतीही विसंगती आढळल्यास विशेष नियम प्रचलित राहतील. ही दुरुस्ती विधानसभेने चर्चेशिवाय स्वीकारली. दहा जून एकोणीसशे एकोणपन्नास रोजी विधानसभेने कलम अठ्ठ्याण्णव अ चा मसुदा स्वीकारला. कलम एकशे वीस, संसदेत वापरायची भाषा. भारताचे संविधान एकोणीसशे पन्नासनुसार एक भाग सतरामध्ये काहीही असले तरी, परंतु अनुच्छेद तीनशे अठ्ठेचाळीसच्या तरतुदींच्या अधीन राहून संसदेतील कामकाज हिंदी किंवा इंग्रजीमध्ये केले जाईल. परंतु राज्य परिषदेचे अध्यक्ष किंवा लोकसभेचे अध्यक्ष किंवा यथास्थिती अशी व्यक्ती हिंदी किंवा इंग्रजीमध्ये पुरेसे व्यक्त होऊ शकत नसलेल्या कोणत्याही सदस्याला त्याच्या मातृभाषेत सभागृहाला संबोधित करण्याची परवानगी देऊ शकते. दोन, संसदेने कायद्याने अन्यथा तरतूद केली नसल्यास या संविधानाच्या प्रारंभापासून पंधरा वर्षांचा कालावधी संपल्यानंतर हा लेख जणू काही किंवा इंग्रजीमध्ये हे शब्द वगळण्यात आल्याप्रमाणे प्रभावी होईल. सतरा सप्टेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी मसुदा कलम नव्याण्णवच्या कलम एकशे वीसच्या मसुद्यावर चर्चा झाली. त्यात संसदेत हिंदी आणि इंग्रजी भाषा वापरल्या जाव्यात असे नमूद करण्यात आले होते, परंतु जे सदस्य दोन्ही भाषेत पुरेसे मत व्यक्त करू शकत नव्हते त्यांना अपवाद वगळता. मसुदा समितीच्या अध्यक्षांनी मसुदा कलमात आमूलाग्र बदल करण्यासाठी एक दुरुस्ती मांडली. विधानसभेतील चर्चा या दुरुस्तीवर आधारित होती. सतरा सप्टेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी विधानसभेने मसुदा समितीच्या दुरुस्तीचा स्वीकार केला आणि मसुदा कलम स्वीकारला. कलम एकशे एकवीस, संसदेत चर्चेवर निर्बंध. भारताचे संविधान एकोणीसशे पन्नासनुसार सर्वोच्च न्यायालयाच्या किंवा उच्च न्यायालयाच्या कोणत्याही न्यायाधीशाच्या कर्तव्याच्या अंमलबजावणीतील वर्तनाबाबत संसदेत कोणतीही चर्चा होणार नाही, जोपर्यंत यापुढे तरतूद केल्याप्रमाणे न्यायाधीशांना काढून टाकण्याची विनंती करणारा राष्ट्रपतींना अभिभाषण सादर करण्याचा प्रस्ताव सादर केला जाणार नाही. मसुदा कलम शंभर कलम एकशे एकवीसचा मसुदा तेवीस मे एकोणीसशे एकोणपन्नास आणि तेरा ऑक्टोबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी घेण्यात आला. त्यात न्यायपालिकेच्या सदस्यांच्या वर्तनाशी संबंधित संसदेत होणाऱ्या चर्चेवर निर्बंध घालण्यात आले. मसुदा कलम सुरुवातीला चर्चेशिवाय स्वीकारण्यात आला आणि तेवीस मे एकोणीसशे एकोणपन्नास रोजी विधानसभेने तो स्वीकारला. तथापि तेरा ऑक्टोबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी विधानसभेने मसुद्याच्या कलमावर पुन्हा चर्चा सुरू केली. मसुदा समितीच्या एका सदस्याने कलम दोन वगळण्याचा प्रस्ताव मांडला. सभेने कोणत्याही चर्चेशिवाय एकमताने प्रस्ताव स्वीकारला. कलम एकशे बावीस, न्यायालये संसदेच्या कामकाजाची चौकशी करू शकत नाहीत. भारताचे संविधान एकोणीसशे पन्नासनुसार एक, संसदेतील कोणत्याही कामकाजाच्या वैधतेवर, कार्यपद्धतीतील कोणत्याही कथित अनियमिततेच्या आधारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जाणार नाही. दोन, संसदेतील कार्यपद्धती किंवा कामकाजाचे नियमन करण्यासाठी किंवा सुव्यवस्था राखण्यासाठी या संविधानाद्वारे किंवा त्याअंतर्गत ज्या अधिकाऱ्यांना किंवा संसद सदस्याला अधिकार देण्यात आले आहेत त्यांना त्या अधिकारांच्या वापराच्या बाबतीत कोणत्याही न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रात आणता येणार नाही.
तेवीस मे एकोणीसशे एकोणपन्नास रोजी मसुदा कलम एकशे एक, कलम एकशे बावीसच्या मसुद्यावर चर्चा झाली. त्यामुळे कोणत्याही न्यायालयाला प्रक्रियात्मक अनियमिततेच्या आधारावर संसदीय कार्यवाहीची चौकशी करण्यास मनाई करण्यात आली. प्रस्तावित सुधारणा नाकारण्यात आल्या आणि मसुदा कलम विधानसभेने स्वीकारला. तो तेवीस मे एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकारण्यात आला. मित्रहो, यानंतर आपले भारतीय संविधान भाग पाचवा संघटन, केंद्र सरकारच्या कामकाजाच्या तरतुदी यामधील प्रकरण तिसरा राष्ट्रपतीचे कायदेविषयक अधिकार यामधील कलम एकशे तेवीस संसदेच्या सुट्टीच्या काळात अध्यादेश जारी करण्याचा राष्ट्रपतीचा अधिकार याची सविस्तर माहिती आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपल्या भारतीय संविधानाचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शिवाय वाचनीय आवड असणाऱ्या आपल्या सर्व मित्रबांधवांना शेअरही करा. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.